तर आता आम्ही जात आहोत ट्रेंड्समध्ये शॉपिंग करायला. तर आपल्या भावाकडून स्पॉन्सर आहे. आता बघूया, जो पण खर्च होईल आपला भाव देणार आहे. आपण फक्त शॉपिंग करायचे. भद्रा, हाय दाखव, हाय कर हाय. तर बँड्राला आलो आहे आम्ही ट्रेंड्समध्ये. बाईक पार्क केली आणि आता बघू. तर आता आम्ही एंट्री घेऊ आतमध्ये.
पार्किंग होती यांची.
फुल चेकअप. तर फर्स्ट फ्लोअर लेडीजचं आहे. एंट्री झालेली आहे आतमध्ये. तर आता आम्ही वरती जाऊ. अरे बॅग मोठी घ्यायची, एवढं नाही का होणार आहे, दोन पाहिजेत तरी. पूर्ण बजेट खाली करायचं आहे. तर थर्ड फ्लोअरला जेंट्स आहे. तर आता मस्त पहिला मी बघून घेतो सर्व कसं कुठे काय आहे. एकदा राऊंड मारून झाला की शॉपिंगला सुरुवात. तर इथे कॅज्युअल आणि वरती फॉर्मल्स आहेत. तर पहिला आपण कॅज्युअल बघूया. इकडे सर्व फॉर्मल्स, चेक्स. आणि आमच्याकडे मेन म्हणजे एकाची कृपा, त्याने आम्हाला 4 कुपन दिलेले आहेत 500 ऑफचे. तर ते आम्ही यूज करणार. म्हणजे टोटल 2000 तरी ऑफ भेटतील आम्हाला त्याच्यावरती, शॉपिंगवरती. तर पहिलं फिरून घेतो. आणि सर्व सर्व काही बजेटमध्येच आहेत, दिसत आहेत. प्राईस तर लावलेली आहे. तर शर्टची साईज बघायला आलो आहे, कारण आता डाईटवर आहे तर बारीक झालेलं आहे. तर हा शर्ट आणला आहे साईज बघायला. ट्राय मारतो आणि दाखवतो तुम्हाला. तर पाहू शकता साईज परफेक्ट आहे, 42. जर कोणाला गिफ्ट द्यायचा असेल तर 42 नंबर देऊ शकता.
एक शर्ट चॉईस केला आहे, बघू आता व्हाईट, एक व्हाईटमध्ये बघूया एक. खूप सारे कलेक्शन आहेत. बच्ची सर्वातलं एक एक घेऊया का? हा भाई, आता काय वर्षभराची शॉपिंग आत्ताच, म्हणजे माझं कसं आहे की कुठं जात नाही बाहेर, तर वर्षभर शॉपिंग एकदाच आपली बड्डेला करायची, म्हणजे वर्षभर तेच कपडे वापरायचे. तर आता भरभरून शॉपिंग करायची आपल्याला. आपलं सामान कॅरी करणारा बॉय. डाग बीक नका व्हाईटवर, बघ नीट बघ. तर 42 नंबरचा जे पण काय घ्यायचे 42 नंबरचा घे. काय बोलत त्याची व्हाईटची जी साईज पाहिजे 42 तीच नाही आहे. तर <laughs> सर्व साईज आहेत पण 42 नाही. तर बघूया ऑप्शनला दुसरा कोणता भेटतोय काय व्हाईटमध्ये. हे इथे पण व्हाईट आहे. हा पॅटर्नवाला व्हाईट आहे. तर हा पॅटर्नवाला व्हाईट आहे, बघूया विचारतोय त्यांना, बघूया. व्हाईट नाही. तर फायनल आता वरती आम्ही 4 शर्ट चॉईस केले आहेत. बघू आता खाली थर्ड फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला, सॉरी थर्ड फ्लोअरला. हा फोर्थ फ्लोअर आहे ना, आता आम्ही थर्ड फ्लोअर जातोय. तर 4 तर झाले चॉईस, बघूया त्यामध्ये पण कमी होतील जर नाही आवडला तर. आता थर्ड फ्लोअरला आलो आहे. घेऊन टाक. तर ही चॉईस केली आहे, बघू आता बाहेर झोप आले. पाकिट धर हे. भावाला झोप आले. हा तर कलेक्शन खूप महाग आहे सध्या इकडे. आपल्या बजेटमध्ये बसायला पाहिजे. 5000मध्ये सर्व बिल व्हायला पाहिजे आपला, आपल्या खिशातले पैसे द्यायला नको. तर बजेटमध्ये बसतील तसेच आपल्याला घ्यायला पाहिजे टी शर्ट वगैरे. हां 500 ठीक आहे, 1400-1300 रुपये टी शर्टमध्ये घालून काय फायदा नाही. हां ब्रँड आहे, म्हणजे कपडा तसा असतो पण ठीक आहे, काहीतरी घालणार आपण. तर आता हवाला ट्राय करूया, बघूया. तर सर काय काय घेऊन झालेलो आहे. आता फक्त ट्रायल मारायचं बाकी आहे, ते पण तुम्हाला दिसेल ट्रायल मारताना.
पॅटर्न मस्त वाटला, बघू शकता फ्लावर. बघू आता घातल्यावर समजेल. आपले कॅरी करणारे बॅगवाले भैया भैया हे ठेव, हे घे, हे ठेव. तर बॅग भरलेली आहे पूर्ण. आता ट्रायलला जाऊ आम्ही, ट्रायल करण्यासाठी. तर आता ट्रायल रूममध्ये आलो आहे. तर आता एक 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 वस्तू ट्रायल करूया. आणि आपला कॅमेरा आता माझ्या भावाकडे देतो, तो तुम्हाला दिसेल. 5-5 मिनिटां बाहेर येईन मी दाखवण्यासाठी. चला तर ट्रायल रूममध्ये जाऊया, एक ट्रायल मारूया, दाखवूया तुम्हाला. की तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये कोणता आवडला कोणता नाही. हे ब्राऊन आहे, मी फर्स्ट टाइम ट्राय केले पॅन्ट, कधी असं कलरची घेतली नाही. तर बघूया फर्स्ट टाइम घेतले तर कसं वाटते एक्सपिरियन्स, चांगले तर वाटते. आता हा लास्ट टी शर्ट होता, टी शर्टमध्ये एकच घेतले, बाकी सगळं शर्ट आणि कुर्ता आहे. तर ह्याच्यामध्ये बघू आपण कोणतं फायनल करूया. तर चला फायनली आम्ही हे कपडे सिलेक्ट केले आहेत, ब्राऊन पॅन्ट आणि हा टी शर्ट, आणि टोटल 1 2 हा शर्ट आहे, हा थोडा कुर्ता टाईप व्हाईट, आणि टोटल 3 शर्ट, एक कुर्ता आणि एक टी शर्ट आणि 2 पॅन्ट. तर हे आम्ही एवढे सिलेक्ट केले आहेत. आणि हा कलर थोडा ग्रीन म्हणजे कूल नाही वाटला म्हणून थोडा बघूया. चल बिल बनवलं आहे. तर फायनली शॉपिंग झालेली आहे आमची. आता बिल काउंटरच्याकडे जात आहे. आपला डिस्काउंटचे कुपन ज्या महान व्यक्तीने दिले आहेत त्यांचे thank you. 4 आहेत. तर आता बिल काउंटर आलेलं आहे बिल करायला. टोटल 6000च्या वर झालेली आहे शॉपिंग.
आता बिल बनलं इकडे की निघूया काहीतरी खायला. तहान पण खूप लागली आणि भूक पण लागली आता. भावाने आपलं ऑनलाईन पे केलेलं आहे. तर फायनली शॉपिंग झालेलं आहे, बिल झालेलं आहे आपला टोटल बजेटमध्ये 4700 रुपये. भावाचे <laughs> फुल 5000ला लुटलेले आहे.
3% पगार खाल्लाय.
तर 4 कुपन परत रिटर्न भेटले आहेत. आता हे काय आता बघू आता. ठीक आहे, तर आता बघूया कुठेतरी खायला काहीतरी जाऊया. Finally shopping complete.
आणि मी
तर फायनली शॉपिंग झाली आणि आता बाहेर आलो आहे मी. आता कुठं जाऊया बच्ची? मॅगडीमध्ये
चल घरी आता.
<laughs> बोलतो भाऊ बजेट संपलेलं आहे, घरी जाऊया. चल माझ्याकडून नको बोलतोय. तर आता निघूया घरी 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 जाण्यासाठी. तर फायनली शॉपिंग झालेली आहे आमची, आता निघालो आहे आम्ही घरी बाईक घेऊन. आता आपला रायडर.
मैं बोला बांद्रा कब आएगा? मिलने?